Hello warriors, warrior officer या तुमच्या लाडक्या एज्युकेशनल प्लॅटफॉर्मवर मी सुप्रिया तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. आज आपण तुमच्या एक्झामसाठी इम्पॉर्टंट असणारा एक टॉपिक, सायन्समधला एक टॉपिक जो जनरली सर्व स्टुडंट्सना हार्ड वाटतो, तो म्हणजे प्राणी वर्गीकरण. त्याच्यामध्येही बॉडी सिमेट्री जी आहे, प्राण्यांची सममिती जी आहे ती आपण ट्रिकच्या माध्यमातून शिकणार आहोत आणि एक्झामपर्यंत असे खूप सगळे व्हिडिओज मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे, जिथे आपण शॉर्ट व्हिडिओच्या फॉर्मॅटमध्ये जे काही इम्पॉर्टंट टॉपिक आहे त्याच्या ट्रिक्स पाहणार आहोत. सो ज्यावेळेला आपण बॉडी सिमेट्री अभ्यासतो तर आपल्याला माहिती आहे की असममित, त्याचबरोबर अरीय सममित, द्विपार्श्व सममित आणि गोलीय सममित असे आपल्याला सममितीचे वेगवेगळे प्रकार पाहायला मिळतात आणि याच्यामध्ये प्राण्यांना वर्गीकृत केलं जातं. आणि मग जेव्हा तुम्हाला प्रश्न येतो त्यावेळेला या सममितीवरती विचारला जातो, त्याचबरोबर बॉडी कॅव्हिटीवरती विचारला जातो की एखादा प्राणी जो आहे तो सिलोमेट आहे की असिलोमेट आहे की सुडोसिलोमेट आहे. त्याचबरोबर तुम्हाला त्यांच्या शरीराची जी रचना आहे त्रिस्तरीय आहे की द्विस्तरीय आहे या प्रकारचे प्रश्न विचारले जातात. तर बॉडी सिमेट्री जी आहे आजचं लेक्चर पाहिल्यानंतर तुमचं सगळं क्लिअर होईल. मग असममित म्हणजे काय असतात तर अनियमित आकार असणारे प्राणी, म्हणजे त्यांच्या शरीराचे कुठूनही कसे छेद केले तर आपल्याला दोन समान भाग मिळत नाहीत. द्विपार्श्व सममित म्हणजे काय असतात तर ज्यावेळेला आपण म्हणजे माणसाचंच उदाहरण घेतलं तर आपण जर शरीराच्या मध्यातून असा छेद दिला तर आपल्याला बॉडीचे दोन समान भाग पाहायला मिळतात. अरीय सममित म्हणजे रेडियल सिमेट्री असते, जिथे की आपण शरीराच्या कुठल्याही भागातून जर दोन भाग केले तर समान भाग आपल्याला मिळतात. आणि त्याच्यानंतर येते गोलीय सममिती. आता आपल्याला जो प्रश्न विचारला जातो, जे काही अपवाद असतात तेही विचारले जातात. शिवाय ठराविक एक प्राणी कुठल्या प्रकारची सममिती दर्शवतो या प्रकारचे प्रश्न विचारले जातात. मग आपण ट्रिक पाहणार आहोत. पहिल्यांदा आपण असममित पाहणार आहोत. असममितीमध्ये पोरीफेरा गटातले जे प्राणी आहेत ते आणि पायला, पायला हा प्राणी मोलुस्का या संघामध्ये येतो. मोलुस्का हा संघ प्राणी वर्गीकरणामध्ये जेव्हा आपण पाहतो त्यावेळेला ऑर्थ्रोपोडा नंतर दुसऱ्या क्रमांकाचा असणारा संघ आहे मोलुस्का. मोलुस्कामध्ये आपल्याला पायला हा एक प्राणी आढळतो. मोलुस्कामध्ये तर आपल्याला वेगळी सिमेट्री पाहायला मिळते जी आपण पुढे ट्रिकमध्ये पाहणारच आहोत, पण पायला जो आहे तो असममित आहे. ठीक आहे, म्हणजे मोलुस्काचं जे वैशिष्ट्य आहे त्याच्यामध्ये अपवाद ठरतो पायला. सो पोरीफेरा गटातले प्राणी आणि त्याच्यानंतर पायला. आता लक्षात ठेवा की प्राणी वर्गीकरण जे मी यापूर्वी दिलेलं आहे तुम्हाला किंवा चॅलेंजमध्ये दिलेलं आहे, तिथे पोरीफेरामधले सिलेंटराटा, प्लॅटीहेल्मिन्थस, निमॅटहेल्मिन्थस, त्याच्यानंतर ॲनिलिडा असेल, ऑर्थ्रोपोडा असेल, मोलुस्का असेल, सगळ्या प्राणी संघांमधले प्राणी कसे लक्षात ठेवायचे, इव्हन इकायनोडर्माटा असेल, हेमिकॉर्डटा असेल, तर त्याचे ट्रिक्स दिलेले आहेत, त्यामुळे ते तुमच्या ऑटोमॅटिकली लक्षात राहून जाईल. आता मी तुम्हाला संघ सांगते. मग पोरीफेरामध्ये आपल्याला माहिती आहे स्पंज जे असतात वेगवेगळ्या प्रकारचे ते येतात. सो पोरीफेरा गटातले प्राणी आणि पायला हे जे प्राणी आहेत ते आपल्याला असममिती आपल्याला त्यांच्यामध्ये पाहायला मिळते, त्यांची बॉडी जी आहे ती असिमेट्रिकल असते. मग आता हे लक्षात कसं ठेवाल, पोरीचा पाय असममित, पोरीचा पाय असममित, आपला पाय कसा आहे असममित असतो. सो पोरीचा पाय म्हणजे पोरीफेरा आणि पायला हे जे दोन म्हणजे पोरीफेरा संघातले प्राणी आणि पायला हे जे प्राणी आहेत हे आपल्याला पाहायला मिळतील असिमेट्रिकल. त्याच्यानंतर जर आपण पाहिलं तर अरीय सममिती दर्शवणारे जर प्राणी आपण पाहिले तर इकायनोडर्माटा संघामध्ये असणारे प्राणी. मग आता इकायनोडर्माटामध्येच आपल्याला माहिती आहे की शरीरावरती ज्यांच्या काटे असतात असे जे प्राणी आहेत ते इकायनोडर्माटामध्ये येतात. मग इकायनोडर्माटाचं जे काही वर्गीकरण आहे ते पण खूप म्हणजे फनी वेमध्ये आपण लक्षात ठेवलेलं आहे. म्हणजे इकायनोडर्माटा हा संघ आहे, मग इकॉयनोडी इकायनोडी असेल म्हणजे ते ईडीवरून आपण लक्षात ठेवलेलं आहे. ठीक आहे, थुरोडी योडी असं म्हणत म्हणत ते लक्षात ठेवलेलं. तर इकायनोडर्माटा जो संघ आहे याच्यामधले प्राणी, त्याच्यानंतर सिलेंटराटामधले प्राणी आणि टेनोफोरा या संघातले प्राणी. सो या तीन संघातले जे प्राणी आहेत ते अरीय सममित असलेले आपल्याला पाहायला मिळतात. त्याच्यामध्ये पण आपल्याला हायड्रा आणि तारामासा ही दोन स्पेसिफिक उदाहरणं लक्षात ठेवायची जी बुकमध्ये पण दिलेली असतात. सो हायड्रा तारामासामध्ये आपल्याला अरीय सममिती किंवा रेडियल सिमेट्री पाहायला मिळते. मग इकायनोडर्माटा, सिलेंटराटा, टेनोफोरा हे तीन संघ याच्यातले प्राणी प्लस हायड्रा तारामासा ही स्पेसिफिक उदाहरणं लक्षात ठेवा कारण आयोगाने ती विचारलेली आहेत. सो ट्रिक काय असेल याची? अरे हाय तारा हा काय सिलिटेना, अरे हाय तारा हा काय सिलिटेना. अरे म्हणजे काय आहे? अरीय सममिती. हाय म्हणजे काय? हायड्रा. तारा म्हणजे तारामासा. हा काय मध्ये काय म्हणजे इकायनोडर्माटा, सिली म्हणजे सिलेंटराटा, टेना म्हणजे टिनो टेनोफेरा. ठीक आहे, तर अरीय सममिती म्हणजे रेडियल सिमेट्री दर्शवणारे जे प्राणी आहेत ते तुमच्या इथे लक्षात राहतील. अरे हाय तारा हा काय सिलिटेना. त्याच्यानंतर जर आपण पाहिलं तर द्विपार्श्व सममिती म्हणजे बायलॅटरल सिमेट्री जी आपल्याला मानवामध्ये पण पाहायला मिळते की आपल्या शरीराचे दोन समान भाग होतात. मग असे कुठल्या कुठल्या संघातल्या प्राण्यांचे पाहायला मिळतात? हेमिकॉर्डाटा आहे, ॲनिलिडा आहे, ॲस्किहेल्मिन्थिस आहे, मोलुस्का आहे, प्लॅटीहेल्मिन्थिस आहे, ऑर्थ्रोपोडा आहे, हे सगळे संघ आहेत. मग प्लॅटीहेल्मिन्थसमध्ये पण ट्रिक तुम्हाला सांगितलेली आठवत असेल की आपण प्लॅन केला, प्लॅन करून आपण लवेबल व्यक्तीला घेऊन आपण कुठे गेलो, हॉटेलमध्ये जेवायला गेलो, तिथे आपल्याला तीन लेअरची एक प्लेट पाहायला मिळाली. प्लेटवरून प्लॅटीहेल्मिन्थस लक्षात ठेवलेलं, लवेबलवरून आपण लिव्हर फ्लूक लक्षात ठेवलेलं होतं, प्लॅन केला प्लॅनेरिया लक्षात ठेवलेलं होतं. तिथे गेल्यानंतर ते सगळी भांडी जी आहे ती टबमध्ये ठेवली, त्याच्यावरून टर्बेलिया वर्ग लक्षात ठेवलेला होता. तिथे सिस्टीम होती, त्याच्यावरून सिस्टोडा सिस सिस्टम असं काहीतरी आहे, तो एक वर्ग आपण लक्षात ठेवलेला होता. ट्रिमॅटोडा एक लक्षात ठेवलेला होता. ठीक आहे, तर म्हणजे सिस्टमॅटिक टब असं आपण पाहिलं होतं, तर ट्रिमॅटोडा पण लक्षात ठेवलेला आपण. तर त्याचे वर्ग पण लक्षात राहिलेले प्लस प्राणी जे आहेत तिथले ते पण आपल्या लक्षात राहिलेले होते. ठीक आहे, आणि टेपवर्म असतात याच्यामध्ये. सो तिथे गेल्यानंतर आपल्याला बोर झालं म्हणून तिथे टेप प्ले केलेला होता, तर टेपवर्म लक्षात ठेवले. सो प्लॅ प्लॅटीहेल्मिन्थसचा एक कंप्लीट व्हिडिओ यूट्यूबवरती आहे, जर तुम्हाला कठीण जात असेल तर तो व्हिडिओ पहा, लाईफ टाईम तुम्ही प्लॅटीहेल्मिन्थसमध्ये प्राणी विसरणार नाही. मग लक्षात कसं ठेवायचे?
हेमा आणि आशी मला दोन प्लेट पेढा द्या. ठीक आहे. आता हेमा म्हणजे हेमिकॉर्डाटा, आणि म्हणजे ॲनिलिडा, आशी म्हणजे ॲस्कीहेल्मिन्थस, मला म्हणजे मोलुस्का, दोन म्हणजे द्विपार्श्व सममित, दोन म्हणजे द्विपार्श्व सममित, दोन समान भागामध्ये त्यांचं विभाजन होते. प्लेट म्हणजे प्लॅटीहेल्मिन्थस, पेढा म्हणजे ऑर्थ्रोपोडा. ऑर्थ्रोपोडा सगळ्यात मोठा गट आहे हे आपल्याला माहिती आहे. मोलुस्काचा तर अख्खा रॅप मी दिलाय की मोलुस्का संघ पूर्णच्या पूर्ण त्याची संज्ञा कोणी दिली, त्याच्या अभ्यासाला काय म्हणतात, कुठले प्राणी आढळतात, त्याचे वर्ग कुठले आहेत, त्याच्यामधला निओपिलिना आहे हा जो काही जिवंत जीवाश्म आहे, त्याच्यानंतर तो कुठल्या दोन संघांमधला दुवा आहे, या सगळ्या गोष्टी तिथे आहेत. हे सगळे व्हिडिओज तुम्हाला सायन्स बाय WARRIOR OFFICER या प्लेलिस्टमध्ये मिळतील. एक्झामपूर्वी हे नक्की पहा, नाही तर खूप पश्चाताप होईल, कारण खूप क्वेश्चन्स तुमचे तिथून कव्हर होणार आहे. ठीक आहे. सो बायलॅटरल सिमेट्री तुमच्या लक्षात आली असेल. हेमा आणि आशी मला दोन प्लेट पेढा द्या. त्याच्यानंतर येते ती म्हणजे गोलीय सममिती. तर स्पेरिकल सिमेट्रिकलचं एक उदाहरण तुमच्या बुकमध्ये नेहमी तुम्हाला पाहायला मिळतं, ते म्हणजे सी आर्चिन. सी आर्चिन, तर सी आर्चिन तुम्ही लक्षात कसं ठेवाल, आर्चीचे गाल कसे गोल गोल, आर्चीचे गाल कसे गोल गोल, म्हणजे आर्ची सी आर्चिन, गोलीय सममिती म्हणजे गोल गोल. अशा पद्धतीने प्राणी वर्गात वर्गीकरणामध्ये बॉडी सिमेट्री जी आहे ती तुमच्या लक्षात राहील. या ट्रिक्स लिहून घ्या. दोन मिनिटांचा प्रश्न आहे, फक्त दोन मिनिटांमध्ये या सगळ्या ट्रिक्स तुमच्या लक्षात राहून जातील. अँड जर तुम्हाला सायन्स हा विषय अवघड जात असेल तर सायन्सचे दोन हजार सतरा ते दोन हजार तेवीस पर्यंतचे ग्रुप बीचे जे पेपर्स आहेत त्याचं सखोल विश्लेषण असणारा एक कोर्स आपल्या WARRIOR OFFICER या ॲपवरती अवेलेबल आहे. सो तुम्ही ॲपवरती जाऊन तो कोर्स परचेस करू शकता. तिथे दोन हजार सतरा ते दोन हजार तेवीस पर्यंत ग्रुप बीला विचारलेल्या सगळ्या प्रश्नांचं इन डिटेल विश्लेषण मी दिलं. प्लस जे काही अवघड टॉपिक आहेत, जसं आता प्राणी वर्गीकरण आहे, वनस्पती वर्गीकरण आहे, किंवा ध्वनीसारखा टॉपिक असेल, प्रकाशसारखा टॉपिक असेल, खूप सगळे टॉपिक जे आपल्याला डिफिकल्ट वाटतात तर त्या टॉपिकच्या ट्रिक्ससुद्धा तुम्हाला तिथे मिळतील. सो जर तुम्हाला सायन्समध्ये मार्क्स घ्यायचे असतील तर तुम्ही तो कोर्स नक्कीच परचेस कराल. ठीक आहे. मला आशा आहे की आजचं हे लेक्चर जे आहे ते तुम्हाला युजफुल वाटलं असेल आणि आता बॉडी सिमेट्रीमध्ये तुमचं कधीही कन्फ्युजन होणार नाही. प्रश्न आला तर उत्तर देऊ शकाल. स्पेसिफिकली प्राणी म्हणाल तर तुम्ही चॅलेंजमध्ये ऑलरेडी प्रत्येक संघातले प्राणी कसे लक्षात ठेवायचे हे शिकलेलेच आहात, त्यामुळे तुमचा संघ लक्षात राहिला की प्राणी लक्षात राहतात आणि जे काही अपवाद आहेत, एक्सेप्शन्स आहेत, ते तर आपण केलेलेच आहेत. सो जर तुम्हाला हा व्हिडिओ युजफुल वाटला असेल, हेल्पफुल वाटला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तुम्हाला कुठला टॉपिक अवघड जातो हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा, त्याच्यावरचा व्हिडिओ मी तुमच्यासाठी डेफिनेटली घेऊन येईन. आणि जर तुम्हाला हे व्हिडिओज नेहमीच हेल्पफुल वाटत असतील तर चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. लवकरच भेटूयात पुढच्या लेक्चरमध्ये. Thank you.